जावळी जिंकल्यानंतर स्वराज्यात दुपटीची वाढ झाली. त्यात कोकणचा आणि साताऱ्याचा डोंगराळ भाग होताच. कोकणच्या सगळ्या वाटा जावळीमधूनच जातात. व्यापारावर आणि दुश्मनावर राजांचं नियंत्रण होतं. त्यानंतर राजे स्वतः दोन महिने जावळीत होते. त्यामुळे नवीन मावळे स्वराज्यात भरती झाले. सत्ता वाढल्यामुळे महाडमध्ये नौदल उभं करण्यासाठी ते ठिकाण सोयीचं झालं. शाहिस्तेखान स्वराज्यावर चालून आला तेव्हा सर्जेराव जेधे यांनी राजांच्या सांगण्यावरून आपल्या बायका मुलांना सुरक्षेसाठी जावळीतच ठेवलं. पार गावाजवळ भोरप्या नावाचा डोंगर होता. राजांनी त्याचा मोठा दुर्ग बनवला आणि त्याला प्रतापगड असं नाव दिलं. यामध्ये अजून एक महत्त्वाचा रायरी किल्ला भेटला आणि राजांनी त्याचं बांधकाम करून त्याला रायगड असं नाव दिलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुरारबाजीसारखा मोरा, पुरंदरच्या युद्धात महारुद्र महाअवतार धारण करणारा आणि दिलेर खानाला तोंडात बोटे घालून बघायला लावणारा हिरा म्हणजे मुरारबाजी, ज्याने आपलं शिर उडालं तरी तीनशे गनिम कापून काढला, असा महारुद्र महापराक्रमी मुरारबाजी. राजा.